रविदादांनी स्वीकारताच जबाबदारी, सार्वजनिक बांधकाम खात्यानं घेतली गगन भरारी. राज्यात महायुती सरकार आलं आणि कायम टीकेचं धनी होत असलेलं सार्वजनिक बांधकाम खातं कार्यकुशल रवींद्र दादा चव्हाण यांच्याकडे सोपवण्यात आलं. देवेंद्रजींनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत खात्याअंतर्गत असलेल्या आव्हानांना संधी मानणाऱ्या दादांनी वर्षभरातच या खात्याची ओळखच बदलून टाकली. बांधकाम खातं म्हणजे नागरिकांच्या सार्वजनिक आयुष्याला गती देणारं, राज्यातील इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणारं, महाराष्ट्राच्या विकासाला एका उंचीवर नेऊन ठेवणारं खातं असल्याचं दादांनी दाखवून दिलं. दादांच्या नेतृत्वात वर्षभरात या खात्यानं हजारो लाखो कोटींच्या पायाभूत सुविधा उभारल्या. अनेक प्रकल्प आजही प्रगतीपथावर तर काही भविष्यात सुरू होत आहेत. कित्येक वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचं काम आज बुलेट ट्रेनच्या गतीनं पूर्ण होताना महाराष्ट्र पाहतोय. हीच दादांची मोठी उपलब्धी. म्हणूनच दादांचं कौतुक करताना आक्रोश समितीनंही गौरवोद्गार काढताना म्हटलंय, मुंबई गोवा महामार्गासाठी दिवस रात्र एक करणारा एकमेव मंत्री म्हणजे रविदादा. संघटनेतील एक कार्यकर्ता, नगरसेवकापासून सुरू झालेला दादांचा प्रवास हीच त्यांची ताकद बनली आहे. कारण ग्राउंड लेव्हलवरून आल्यानं ग्राउंड रियालिटी काय असते याची जाणीव आणि अनुभवामुळेच दादांनी खात्याच्या मुळाशी जाऊन काम केलं. केंद्रातून मोदीजींची साथ आणि राज्यात देवेंद्रजींचा हात सोबत असल्यानं राज्याच्या विकासाची बुलेट ट्रेन वेगात धावू लागली आहे. पायाभूत सुविधांमध्ये महाराष्ट्र अग्रेसर बनतोय. महाराष्ट्राचा पाया भक्कम करणाऱ्या महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाची स्थापनाही दादांच्या नेतृत्वातच करण्यात आली आहे. या महामंडळाद्वारे रस्ते, बंदरे, विमानतळ, रेल्वे, मेट्रो, वीज इत्यादी पायाभूत सुविधा विकास क्षेत्रांसाठी निधी उभारत प्रकल्पपूर्ती होणार आहे. राज्याला प्रगतीपथावर नेणारी सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावरील कामही याच महामंडळाद्वारे होतील. सध्या राज्यात केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत सेतुबंधन उपक्रमाची अंमलबजावणी सुरू असून रेल्वे उड्डाणपूल आणि भुयारी मार्गांचं काम या माध्यमातून होत आहे. तब्बल 4218 कोटींच्या 91 कामांना केंद्रीय मंत्रालयाद्वारे तत्वतः मंजुरीही दिली आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 25 रेल्वे उड्डाणपूल, भुयारी मार्गांची कामं होतील.
राज्यात हायब्रिड ॲन्युइटी योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचं कामही दादांच्या नेतृत्वात गतिमान झालंय. हायब्रिड ॲन्युइटी टप्पा 1 आणि 2 मध्ये वेगवान कामं सुरू आहेत. टप्पा 2 मध्ये तब्बल 7,544 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सुधारणा करण्याचं प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने यंदाच्या अर्थसंकल्पात 218 कामांचे सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याची विशेष बाब घेण्यात आली आहे. तर गतवर्षातच आशियाई विकास बँक अर्थसहाय्य योजनेच्या माध्यमातून 468 किलोमीटर लांबीच्या 16 कामांचा शुभारंभ झाला आहे. तसेच एका वर्षात 170 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांचीही सुधारणा करण्यात आली आहे. विशेष म्हणजे सदर योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 5,000 कोटींचे कर्ज घेण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून केंद्र शासनाने आशियाई विकास बँकेकडे त्याबाबतचा प्रस्ताव सादर केला आहे. याद्वारे नक्षलग्रस्त चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यातील रस्ते व पुलांचे बांधकाम करण्यात येत असून गत वर्षभरात 153 किलोमीटर लांबीचे रस्ते आणि 57 पुलांचे बांधकाम पूर्ण झालंय. महाराष्ट्राची भाग्यरेषा ठरलेला समृद्धी महामार्ग प्रवासासाठी खुला झालाय. विशेष म्हणजे शिर्डी ते भरवीर 80 किलोमीटरचंही काम पूर्ण झाल्यानं हा महामार्ग आता 600 किलोमीटरपर्यंत खुला झाल्यानं दळणवळण आणि विकासाला गती मिळाली आहे. तर या महामार्गावरील भिवंडी कल्याण शिळफाटा रस्ता 6 पदरी रुंदीकरणाच्या कामासाठी 562 कोटी रुपयांच्या प्रकल्पासही मान्यता देण्यात आली आहे. नागपूर गोवा महाराष्ट्र शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाचं काम प्रगतीपथावर आहे. त्यासह नागपूर गोंदिया द्रुतगती महामार्ग, गोंदिया गडचिरोली द्रुतगती महामार्ग, नागपूर गडचिरोली द्रुतगती महामार्ग, नागपूर चंद्रपूर द्रुतगती महामार्ग यांचे व्यवहार्यता अभ्यास अहवाल, सविस्तर प्रकल्प अहवाल तयार होत आहेत. तर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध प्रकल्पांच्या भूसंपादनासाठी आवश्यक असणारा 17,500 कोटींचा निधी REC limited मार्फत उपलब्ध करून देण्यास मान्यता मिळाली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध प्रकल्पांच्या भूसंपादनासाठी आवश्यक असणारा 5,640 कोटी रुपयांचा निधी हुडको व इतर वित्तीय संस्थांमार्फत उपलब्ध करून देण्यासाठी मान्यता मिळाली आहे. तसेच औद्योगिक किंवा वाणिज्यिक आस्थापना उभारण्यासाठी मागणी केलेली जमीन थेट खरेदीने किंवा भूसंपादन करून सार्वजनिक निविदा अथवा लिलावाशिवाय मागणी करणाऱ्या हितसंबंधित व्यक्तीला भाडेपट्ट्यानं देण्याबाबतही योजना करण्यात आली आहे. महायुती सरकारच्या काळात आणि दादांच्या नेतृत्वात राज्यातील धार्मिक स्थळांनाही दैदिप्यमान करण्यात येत आहे.
महाबळेश्वर तालुक्यातील श्री उत्तेश्वर मंदिरासाठी 138 कोटी, मावळ तालुक्यातील श्री एकविरा आई मंदिरासाठी 40 कोटी आणि कोल्हापूरच्या खिद्रापूर येथील श्री कोपेश्वर मंदिराकरिता 45 कोटींच्या निधींना मंजुरी देण्यात आली आहे. एकंदरीतच दादांनी सार्वजनिक बांधकाम विभागातील कामाचा घेतलेला वसा आणि कामातून उमटवलेला ठसा या खात्याचा चेहरामोहरा बदलणारा ठरतोय, हे मात्र नक्की.